Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ, जिल्ह्यासह कोयना परिसरात पावसाची संततधार. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात गुरुवारपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गुरुवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कृष्णामाई दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे आज दिवसभरात AMANAPUR येथे पाणी पातळीत सुमारे 6 इंचांची वाढ झाली आहे. नदी पात्राबाहेर पडत असल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. शनिवार सायंकाळी 5 पर्यंतच्या 9 तासात महाबळेश्वर येथे सर्वाधिक 67 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला 2168 मिलीमीटर पाऊस पडला आहे. आज दिवसभरात नवजाला 64 मिलीमीटर पाऊस पडला, तर यावर्षी आतापर्यंत नवजाला 2784 मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला 9 तासात 56 आणि आतापर्यंत 2342 मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात 40,462 क्युसेक वेगाने पाणी येत होते, तर धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा 52.15 TMCवर पोहोचला होता. धरण भरण्यासाठी अजून सुमारे 52 TMC पाण्याची गरज आहे.